तुम्ही जर हा व्हिडिओ बघत आहात याचाच अर्थ तुम्ही एक freelancer आहात. तुम्ही असे मार्ग शोधताय की फ्रीलान्सिंग सोडून याच्यापेक्षा कोणत्या वेगळ्या मार्गातून पैसे कमवू शकतो का? जर तुमचा असा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की freelancer ब्लॉगिंगमधून कशा पद्धतीने पैसे कमवू शकतात. त्यासोबतच तुम्ही जर एक freelancer असाल तर ब्लॉगिंगमधून पैसे कमवण्यासोबत क्लायंट कसे मिळवू शकता याबद्दलची देखील माहिती सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. freelancer blogging का महत्वाचे आहे, freelancer ने blogging का केली पाहिजे, याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला देतोय. याच्यासाठी मी 3 सेक्शन बनवलेले आहेत आणि या 3 सेक्शनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की freelancer ब्लॉगिंग मधून कशा पद्धतीने पैसे कमवू शकतात, त्याची complete strategy. Okay, so section 1 मध्ये आता आपण वळूया आणि जाणून घेऊया. तर सेक्शन मध्ये मी तुम्हाला पॉइंट सांगितलेला आहे की freelancer साठी ब्लॉग का, कारण तुम्ही एक freelancer आहात. freelancer म्हणजे जॉब देखील करत नसतो आणि बिझनेस देखील करत नसतो, तो सेल्फ एम्प्लॉय असतो, म्हणजे स्वतःचा एक बिझनेस करत असतो, त्याच्याकडे एक स्किल असते. जसं की तुम्ही एक व्हिडिओ एडिटर असाल, तुम्हाला चांगला आफ्टर इफेक्ट येत असेल, प्रीमियर प्रो येत असेल, किंवा तुम्हाला मोशन ग्राफिक येत असेल, किंवा तुम्ही ग्राफिक डिझायनर असाल, किंवा तुम्ही वेब डेव्हलपर असाल, तुमच्याकडे कोणतीही स्किल असेल, तुम्ही एक freelancer आहात, बरोबर. तुम्हाला प्रश्न पडतो की मी क्लायंट कसे आणू किंवा मला एक वेगळ्या पद्धतीने पैसे कमवायचे तर ते कसे कमवू. तर तुमच्यासाठी blogging हाच एक पर्याय मी का सांगितलाय, कारण blogging एक अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कमी वेळ देऊन जास्त पैसे कमवू शकता. कारण तुमच्याकडे एक ऑलरेडी तुम्हाला स्किल येते, ती स्किल तुम्ही इथे शिकवू शकता, लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही इथे सॉल्व्ह करू शकता. म्हणून मी सांगितलेलं आहे की तुम्ही ब्लॉगच का महत्वाचं आहे, त्याचं कारण हेच आहे. तुम्हाला समजलं असेल की freelancer साठी blogging का महत्वाचे आहे. सेक्शन नंबर 2 मध्ये आता आपण जाणून घेणार आहोत की जे freelancer आहेत ते blogging कशा पद्धतीने करू शकता. त्याच्यासाठी एक मी बेस्ट स्ट्रॅटजी बनवलेली आहे, ती स्ट्रॅटजी मी तुमच्यासमोर आता एक्सप्लेन करणार आहे. तर त्या स्ट्रॅटजीमध्ये मी तुम्हाला 5 स्टेप सांगितलेले आहेत. तर त्या 5 स्टेप्समध्ये पहिली स्टेप म्हणजे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा निश फायनल करायची आहे आणि ती तुमच्यासाठी अगदी सोपी असणार आहे. कारण जर तुम्ही वेब डेव्हलपर असाल तर तुम्हाला माहिती आहे तुमची ती निश असणार आहे. तुम्ही जर ग्राफिक डिझायनर असाल तर ती तुमची निश असेल. तुम्ही जर प्रीमियर प्रो चालवत असाल, व्हिडिओ एडिटिंग करत असाल तर ती तुमची निश आहे. तुम्हाला काय करायचंय, लोकांना जे प्रॉब्लेम येतात ते सॉल्व्ह करायचे. जसं की एखादा प्रॉब्लेम असेल की प्रीमियर प्रो कशा पद्धतीने डाउनलोड करायचा. तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचंय. प्रीमियर प्रो हा सॉफ्टवेअर पेड आहे, पर तो फ्रीमध्ये कसा डाउनलोड करायचा हे लोक खूप वेगवेगळ्या पद्धतीने सर्च करत असतात, तर तुम्ही त्याबद्दल माहिती देऊ शकता. प्रीमियर प्रोमध्ये कोणकोणते प्लगइन लागतात याबद्दलची माहिती देऊ शकता. असे खूप सारे प्रश्न आहेत, ते तुम्ही इथे लोकांचे सॉल्व्ह करू शकता. तर तुम्हाला निश पहिली गोष्ट शोधायची आहे. त्यानंतर डोमेन आणि होस्टिंग घ्यायचं आहे. तुमचं जे नाव आहे त्याच्या रिलेटेड तुम्ही नाव आणि तुमचं जे निश आहे ते घेऊ शकता. graphicwithmahesh.com किंवा editingwithmahesh.com असं घेऊ शकता. डोमेन आणि होस्टिंग घ्यायचे, ते एकमेकांना कनेक्ट करायचे आणि एक चांगली वेबसाईट बनवायचे. वेबसाईट बनवल्यानंतर तुम्हाला तुमचा कॉन्टेंटचा प्लॅन बनवायचा आहे. महिनाभर तुम्ही जे पण ब्लॉग टाकणार आहे त्याचं कॉन्टेंट बनवून घ्यायचं आहे. ते कॉन्टेंट बनवून संपूर्ण प्लॅन करायचा आणि ते स्केड्यूल देखील तुम्ही करू शकता. त्या ब्लॉगचा संपूर्ण SEO करून घ्यायचा आहे, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन करून घ्यायचं आहे. ते केल्यानंतर ते पिंटरेस्ट, त्यानंतर लिंक्डइन, त्यानंतर इंस्टाग्राम, यूट्यूब अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म आहेत, कोरा, याच्यावरती तुम्ही टाका. तिथून तुमचा ब्लॉग रँक व्हायला सुरुवात होणार आहे. जसं जसं तुम्ही महिना 2 महिने कॉन्टेंट टाकाल तुमचा ब्लॉग रँक व्हायला चालू होईल आणि एकदा रँकिंगला सुरुवात झाली की तिथून तुम्हाला पैसे देखील मिळणार आहेत आणि क्लायंट देखील भेटणार आहेत. समजा एखादा ग्राफिक डिझायनर आहे, त्याला प्रॉब्लेम येतोय, तो तिथे आलाय, किंवा एखादा क्लायंट आहे त्याला डिझाईन बनवायचे, तर तुम्ही तसा जर ब्लॉग लिहिलेला असेल तर तुम्हाला तिथून क्लायंट देखील भेटणार आहे, तो तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणार आहे. याच्यामुळे तुमचे क्लायंट देखील वाढणार आहेत. आणि पाचवी स्टेप म्हणजे तुमचे इन्कम सोर्स इथे चांगले बिल्ड होणार आहेत. एक तर तुम्हाला क्लायंट्स भेटणार आहेत, क्लायंटमुळे चांगला पैसा भेटेल, त्याच्यासोबत तुम्ही ॲडसेन्सवरून पैसे कमवू शकता. त्याच्यासोबत तुम्ही इथे वेगवेगळे प्लगइन्स आहेत. जर तुम्ही प्रीमियर प्रो जर करत असाल तर मी त्याच्यामध्ये अफिलिएट मार्केटिंग कशी करू शकता ते सांगतो. तुम्ही इथे वेगवेगळे प्लगइन्स आहेत, वेगवेगळे सॉफ्टवेअर आहेत, त्याचे अफिलिएट बनवू शकता आणि तिथे तुम्ही अफिलिएट मार्केटिंग मधून पैसे कमवू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही स्वतःचे डिजिटल प्रोडक्ट बनवून सेल करू शकता. तुम्ही स्वतःच्या PhD file विकू शकता, टेम्पलेट्स विकू शकता, तुम्ही प्रीमियर प्रोचा कोर्स बनवून विकू शकता. अशा अनगिनत वेगवेगळ्या अर्निंगचे सोर्स आहेत. हे एवढे तुम्ही याच्यामधून अर्निंग करू शकता. तुम्हाला फक्त दिवसाचा 1 ते 2 तास याच्यामध्ये द्यायचे आहेत. एवढ्या सर्व गोष्टीमधून तुम्ही ब्लॉगिंगमधून पैसे कमवू शकता. हे होतं सेक्शन नंबर 2. मी जी तुम्हाला स्ट्रॅटजी सांगितलेली आहे ती होती सेक्शन नंबर 2. आता आपण सेक्शन नंबर 3 जाणून घेणार आहोत. सेक्शन नंबर 3 मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक रिअल लाईफ एक्झाम्पल. माझा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे दीपक. तो एक चांगला ग्राफिक डिझायनर आहे आणि एक व्हिडिओ एडिटर आहे. त्याला मी सांगितलं तू तुझी वेबसाईट बनव. त्याने त्याची चांगली वेबसाईट बनवली आणि वेबसाईटवरून त्याला चांगले क्लायंट येत आहेत. त्याच्यासोबत तो गुगल ॲडसेन्सवरून पैसे कमवतोय. त्याच्यासोबत त्याने त्याचे डिजिटल प्रोडक्ट बनवलेले आहेत, वेगवेगळ्या लग्नाच्या लग्नपत्रिकाच्या PhD बनवलेले आहेत. लग्नाचे जे व्हिडिओ असतात, जे व्हिडिओ बनवतो आपण लग्नाच्या अगोदर, ते तसले ते व्हिडिओ असतात, लग्नपत्रिकेचे ते व्हिडिओ त्याने बनवलेले आहेत, प्री वेडिंगचे, त्याच्या PHD file दिलेले आहेत आणि तो 3-3, 4-4 हजाराला त्या विकतोय आणि त्याच्यामधून चांगले पैसे देखील कमवतोय. त्यामुळे विचार करा, जर तुम्ही एक चांगला ब्लॉग बनवला तर किती पद्धतीने पैसे कमवू शकता. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच होता जे लोक freelancer आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यासोबतच तुम्ही जर freelancer असाल आणि तुम्हाला याच्यापेक्षा अजून नॉलेज घ्यायचं असेल आणि blogging मधून पैसे कमवायचे असतील तर मी तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलोय. त्या वेबिनारमध्ये मी blogging ला इन डेप्थ मध्ये शिकवलेलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने blogging मधून पैसे कमवू शकता, खास करून जर freelancer असाल तर. तर freelancer असाल तर आपला वेबिनार नक्की जॉईन करा. वेबिनारची लिंक मी इथे खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि क्लिक करून तुम्ही संपूर्ण वेबिनार जॉईन करा. वेबिनार संपूर्ण पहा, वेबिनारमध्ये मी काय काय शिकवलंय ते समजून घ्या आणि त्या पद्धतीने blogging करा. त्यासोबतच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला एक लाईक करा, एक लाईक तर बनतोच. त्याच्यासोबत कमेंट करा जर तुम्हाला कोणती गोष्ट समजली नसेल तर. त्याच्यासोबतच जर कोणती गोष्ट आवडली असेल तरी देखील कमेंट करा आणि तुमच्या जवळच्या freelancer मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.